हा, ऐसा बोला दे.
तूच सुख करता.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आणि आज आहे विसर्जन आणि सगळ्यांनी आरती सुरुवात केली आहे, सकाळी सुरुवात केली आहे. आता वाजलेत 1:45 झालेत. 12 वाजता आणि 11 का 11:30 वाजता आरतीला सुरुवात केलं नाही आणि आता बरोबर 2 वाजले, 1:45. थोडीशीच घर राहिले, सगळे पटपट एक एक आरती म्हणतात. हा आमचा कलरवाला आहे बतू गोंद्या, आम्ही भिजवलं मी आज याला काटेला.
युट्यूबर, आमचे युट्यूबर कल्पेश दादा घवाळी, युट्यूबर, नवीन युट्यूबर, नवीन युट्यूबर. भाव भाव ए मी डोळ्यात डोळ्यात टाकला. चला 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 बचाव मारला त्याच्या. ए, चला चला. ए, मी ह्याला अटकला. पिचकारी पिचकारी बाबा. रंगाला रंगाला. ए, रुपया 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 रुपया. चला नेक्स्ट नेक्स्ट. ए झालंय त्याने. दादा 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 छत्री घेऊन येत आहे. ह्याला घ्या, ह्याला घ्या. हा हा गेला गेला गावला. हा उडव उडव याचा उडव. व्हिडिओ का माना मिळव. कलर कलर वाले. वा कलर घेऊन मी आला. यशो आला यशो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
जय बाबा.
मंगलमूर्ती.
मी याला कोसळला. काटेचा काटेच झालाय रे. या सुचवला त्याला. बरोबर पडला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. जय. आडच गावला रे. काटे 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 पडला तिथेच.
हे तुझ्याला पकडा रे, तुझ्या नाही पडू शकत.
रडा नाही जा रंगूया थांब.
गणराजा आला, गणराजा आला, आनंदी आनंद त्रिभुवनी झाला, आनंदी आनंद त्रिभुवनी झाला,
त्रिभुवनी झाला. गणराजा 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 आला, गणराजा आला. भाद्रपद चतुर्थी हिरवी साडी हिरवी चोली अंगात लाली. हिरवी साडी हिरवी चोली अंगात लाली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का. हिरवी साडी हिरवी चोली अंगात लाली का, हिरवी साडी हिरवी चोली अंगात लाली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का. या सुंदर प्रभात वेळी या दसरा दिवाळी, या सुंदर प्रभात वेळी असे दसरा दिवाळी, प्रसन्न वदनी व्हावे देवी विनवितो आई गा, प्रसन्न वदनी व्हावे देवी विनवितो आई गा. सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का. हिरवी साडी हिरवी चोली अंगात आली का, हिरवी साडी हिरवी चोली अंगात आली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली का.
मी याला त्या कलरवाला, कलरवाल्यांचा नाद नाही.
राख्याच्या वाचला हे, त्या राख्याच्या वाचला. काटेन काटेन हे काटेन राख्याच्या वाचला.
मी आला कलर का टाकतो आतमध्ये? हे कोणाचे आहे? हे पत्तूचे नाही आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
अरे उंदीर मामा की, अरे उंदीर मामा की, अरे उंदीर मामा की
जय. सोय.
आला रे आला.
आरतीचं शेवटचं घर आहे आता आणि वाजलेत आता बरोबर 2 वाजले 2. अर्धे आता आहे. चला चाय पियत पियत. हा पडला होता परत मी याला.
कलर कलर या लावू नका रे कर. गणपती बाप्पा गणराजाला गणराजाला. चला चला घरी चला. त्याला भिजवला रे. मोबाईल अर्ध्या तर जाईल आहे. आता घरी जाऊया, मस्तपैकी जेवूया वगैरे, त्याच्यानंतर मग गणपती बाहेर काढू. चला आता घरी जाऊया जेवायला. भात पण लागला रे. भात बघ व्यवस्थित
चल तू.
कापायला येणार. घरी आलोय तर ताईने आई इकडे काहीतरी बांधतात आहे.
गणपतीचा.
भेट देतोय.
हा गौरीला भेट. त्याच्यामध्ये काय काय असतं आहे? हा
सांग, तांदूळ, डाळ,
तांदूळ, डाळ, पीठ,
बस,
साखर,
साखर, अजून काय द्यायचं?
तर काय वडे पोळया.
आणि वडापोळी
जेवण तर निवेद दाखवलेलं आहे.
नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता जेवायचं आणि मग नंतर मग गणपती बाहेर काढतील सगळ्यांनी. तर बघूया जेवायला काय मोदक बिदक बनवलं नाही.
हां, मोदक बनवायला कडक झाले.
मला जरा.
इकडं आपला बाप्पा आहे.
तर म्हातारीच नाही काय केलं म्हणजे बारकी.
हे बघा. आणि गणपती बाप्पाला आज नैवेद्य मोदकांचा. आज उकडीचे मोदक नाही, तळणीचे मोदक आहेत. सगळे नैवेद्य वगैरे जाऊन झालेलं आहे, तर आपण जेवायचं.
कसे कोकणीला लावतात ना.
मस्तपैकी बघा मंडळी, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे आणि आता गणपती बाहेर काढायचा आहे, पण तो ह्या व्हिडिओमध्ये दाखवत नाही तुम्हाला. हा व्हिडिओ स्पेशल आरतीचा होता आणि व्हिडिओ मोठा झाला. तर सगळे मोठे मोठे व्हिडिओसाठी जास्त करून बघत नाहीत, स्किप स्किप करून बघतात. मजा असते, आठवण साठवून ठेवायची असते, ठीक आहे, पण सगळेच मोठे व्हिडिओ नाही करत, छोटे छोटे करतो. अपलोड करायला पण बरंच पडेल. अजून पण पेंडिंग व्हिडिओ बाकी आहेत. तर जसं जसं टाईम भेटेल, तसा जसा वेळ भेटेल तसाच व्हिडिओ टाकत राहीन मंडळी. आणि व्हिडिओ कसे वाटत कमेंट करून नक्की सांगा. विसर्जनाचा व्हिडिओ याच्या पुढचा असेल. आता हा आरतीचा होता सकाळचा, आता संध्याकाळचा मावळा असेल दुपारनंतर तर वेगळाच असेल, त्याचा व्हिडिओ येईल लवकरच. तर हा व्हिडिओ थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ करा, <laughs> नवीन नवीन व्हिडिओ बघा आपल्या चॅनलद्वारे. तर लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा, बाय बाय. आवाज येत नाही, बसलाय जरा.